तर बघा आम्ही कुठे आलोय. आमची आई दिसते, आईचं आमच्या बोरमाळ दिसते. तुझ्या आईनं दिलंय काय तुला घालायला?
हा, माझ्या आईने दिलं या.
आ मग तू मला दे की घालायला.
हा, धर की मग.
नको ग, नको नको, राहू दे राहू दे.
माझी पोरगी आहे म्हणून देते घालायला.
मग मी कोणाची पोरगी आहे? अगं इकडं आमची आजी पण आले. आजी दिसतंय का? दिसलं का? दिसतो ग माझ्या सोनं, माझ्या सोनं. तर आलतो बघा इथं कार्यक्रमाला. इकडे चिऊ आहे, दिसते का चिऊ? दिसते दिसते. हा हा दिसते दिसते. आ ही तुमच्या दोघीचा फोटो नाही का काढला तुम्ही दोघींनी? नाही काढला? मामाला काढायला लावू. आमचं शिवानी रुसल्या लगेच. इकडे शिवानी, इकडे ये बाय. योगिता कुठे गेली?
धरून ने बरं का.
हा चला.
पडल.
का ग पचलं नाही काय?
हा,
पचलं नाही?
खाऊन रिकामा करून आली.
इकडे इकडे चल, इकडे. मागासारखा लाड करते, इकडे मागासारखा लाड करते तुझा. जा मग तसेच जा, तसेच बस तसेच.
काय झालंय का? काय झालंय?
रुसवलं हो का? इकडे फोटो.
काय झालं?
आज कोणाचा?
हा, कोण तू वय व्हिडिओ मध्ये तसं करते.
नातीचा ना कोणाचा? ती तशी मुदाम करते हो व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये तशी करते.
हा,
इकडे आमचा फोटोग्राफर, आमचा फोटोग्राफर बघा कसला भारी आहे.
रुसली रुसली म्हणून तिला पीस पीस दिले तर रुसली
मुंगी येत नाही त्या, फक्त
मुंगे
है ना.
उशीर लागतंय.
मुंगे आले की पावडर टाकायची.
निघते चांगलं. एक किलो खटेल एकदम. हम्म.
अय पोरा, मी काय इथं काय उगा कॅमेरा धरून बसले काय?
हो नाही काय दिसत माणसं दिसत
कोण दिसतंय तुला?
दिसत ना आम्ही.
अबे आमचं साधा असं तर मग तर काय
असं असं उभरा, असं असं उभरा.
असं उभं राहा बघा.
विषयच नाही.
असं तर काय दिसत
अरे देवा.
असं
कॅमेरा म्हणजे आजी करावं लागते तुला.
हा, असं जरा असं.
मग आता तसंच होतं की
नाही नाही, असं जवळ होत.
थोडं जरा होत बरं. मग कसं जेवण बिवण कसं ओके मध्ये?
एक नंबर झालंय, वाट डायरेक्ट डमरून
मी सांगितलं ना आता
कानात
गेले.
खाल्लं आणि रिकामं पण केलं.
कानातनं कानातनं जाळण धूर सगळं निघला कानातनं
आता जिलबी सांगा तेवढं जाता लागला मला.
लय डेंजर.
कानातनं नाकातनं सगळे ओके कार्यक्रम.
हा चला,
जिलबी सांगा म्हणजे प्रूफ राहते होय म्हणल्याला होय.
त्यांना म्हणलं अकलूजला चला जिलेबी सांगतो, काय तुम्हाला पाहिजे ते सांगतो.
हा हाय ना, चला
हा
नाक्यावर सांगा, नाक्यावर
असं थेट तिकडे जाऊ मस्त मुक्काम बिक्काम मुक्काम बिक्काम करू.
नाक्यावर जिलबी खावा आता मस्त. काय तर असेलच की गोड काय झालं होय नाक्यावर इथं.
मांजर काय ह्या मांजराचं काय अवघड आहे त्या मांजराचं
मांजरा मोरच जातील आमची दोन्ही दोन्ही. कधी सकाळी आठ वाजता खाल्ले त्यांनी.
नाही, तुम्ही आताच आलाय ना,
आता नाही आम्ही पाच पाच वाजेपर्यंत येत आहे.
आम्ही आता आलो पण मांजराचं खजा आटला द्यावं लागतंय ना.
घेऊन यायचं ना, घेऊन यायचं असतं मांजर.
<laughs>
आणायचं असतंय ना. बरं हे आमची शिवानी रुसले हो का? हाय का लगेचच रुसू बाई रुसू, कोपऱ्यात बसू.
नाही माझ्याकडे येते, माझ्याकडे नाही, माझ्याकडे आले नाही रोज.
हा घ्या, हा घ्या, हा चला.
माझ्याकडे आल्या रुसती का?
आता ती चालले ती.
माझ्याकडे आल्या,
अय
काय
माझ्याकडे आल्या रुसती.
चला, ए
झालं आजीला?
हा बघ आता मोबाईल मध्ये बघ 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 आहे का माझ्याकडे आल्यावर रुसत नसते ती.
चला चला. हा नाही ना
मी म्हणलं मावशी डबल खाली
बघ आहे का
रुसले?
बसली काय?
पप्पी किती घालायची माझ्या
होय,
अगं बाय
आहे का?
इकडे की
काय
इकडे इकडे इकडं मावशीकडे तिकडे झूम कर काय.
थांब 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 थांब.
हो दुसरी दुसरी बारी चालू.
मला वाटलं मला वाटलं डबल खाली बसली काय.
हो, इकडं इकडं पुरी खात बसले, मगाशी जेवले.
खात नाही बसली, कांदा चिरती या.
हो का, कांदा चिरत बसले.
कांदा चिरू लागली आहे बघा.
चिऊ मला म्हणली मावशी खायला लागली, म्हणून तिला म्हणलं पळत पळत जावं, तिच्याकडे कॅमेरा दाखव.
नाही नाही, खात नाही अजिबात, तिला कांदा चिरायला लागली.
हो का, इकडं कांदा लिंबू हाय चिरत बसले. तर आमच्या जावयाच्या घरी होतं बोकडाचा कार्यक्रम. लागल लागल लागल. हा, तर मग आलतो, जेवण वगैरे झालं मस्त. आता फोटो बिटो काढले, आता आम्ही चाललोय घरी. हाय का नाही?
काय आणलंय
काय आणलंय
जायला?
जायला? काय नाही, स्कूटी आणले. तर चला जाऊया आपण आता. जायचं आता. आत आता विचार की तू येणार आहे का म्हणून आता.
आता तुम्ही येणार नाही का?
आता कुठं नेती मला ग?
घरी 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 तिकडे येतो अशी घरी.
हा, तेवढ्यान पिवड्यान काय नाव सगळ्याची ती सारखीच आहे की.
शिवानी नाव आहे, शिवानी.
कोण म्हणलं?
सांग, काय नाव आहे तुझं? शिवानी है ना?
आम्हाला काय माहिती.
तर चला जाऊया आपण आता. आम्ही जाऊ का? आम्ही यावं का? यावं का आम्ही? हा, चला चला.
आजी नाही पणजी.
हा, इकडं चालू आहे आता फोटोशूट. हे आमची आजी, हे आमचं जावई, हे आमची लेक. काढा फोटो, हा ना फोटो. <laughs> इकडं सगळी गाडी बिडी आमची चालू आहे.
आजीचा पण काढायचा.
हा, हे आ- आजी नातीचा.
काय केलंय काय की ह्या मोबाईलला काय केलंय कसं काय कळलं.
तिथं बघा मोबाईल मध्ये.
गोरी पडली, गोरी पडली की का माझ्या कॅमेऱ्यात गोरी दिसते?
गोरी पडली हा.
तुमच्या तुमच्या आयफोनच्या कॅमेऱ्यात गोरी दिसते.
ही झाली.
हो, योगिता पण गोरी दिसायला लागली आहे.
अगं बाया, एवढं बोललो बाद झालं.
आनंद वाटला तिला.
आई शपथ, खरंच गोरी दिसते तू माय मोबाईल.
धन्यवाद म्हणलं की आता किती का म्हणून
ती
जा आता.
घेतो.
आता तिथं आता मोळ तर जास्त झोपत नाही गाडीत सुद्धा.
मला ताई गोऱ्या म्हणले ते.
फक्त फक्त असं डोकल्या खाती लय झालंय म्हणून.
गोरी ताई गोरीच कशी काय म्हणली म्हणून.
बरे, चला. ओ मॅडम, चला.
हो ए चले.
आया, चलो.
चला.
चला आता ही निघाली ती बघा आता.
काय हो, सगळं संपल्यावर आलाय काय? हा, भांडी घासायला?
भांडे घासाय.
हे काय चुकीचं आहे, हे आपल्याला काय पटलं नाही. आम्ही येऊन जेवण करून चाललो आता माघारी.
खाल्लं ना
मग काय?
रस्ता का पाणी खाडक
हाय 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 हाय, तेवढं हाय.
रबड काय नुसतं पाणी पाणी ठेवलं आता.
हा.
ए, चला चला. आवाजात बारीक आवाज, मोठा आवाज काय असेल ते सगळे आलेले आहेत.
अजय, काय म्हणते तू? म्हणते गोळा मिळून हाय, बरं वाटलं. परत अं, या माझ्या सगळेजण नातीला म्हणायला लागले तुम्ही सांगत असं म्हणाव का कधी?
हा यायचं यायचंय.
आता काय होतं का? आता काय राहिलंय आपलं
बर बर.
अगं हाय तेवढे तरी.
राहिले तेवढं तर खायचं आहे.
अगो बाया,
हे मला खा.
मावा आहे वे ते पाच पाच आहे,
काय आहे नेमकं?
पाच पाच आहे.
हे ट्रॅक्टर आम्ही आता चालतो आधी साडेसहा वाजता आलो.
चला आजी आता बसले गाडीत.
चालली आता. अयो.
अरे बसवा का आजीला गाडी?
ए, बसा लवकर गाडीत, ट्रॅक्टर आलाय.
ट्रॅक्टर आलाय. मागे गाडी आली.
जा.